और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी जिल्हाप्रमुख लांडगे साहेब यांच्या समेत माजी नगरसेवक चंद्रशेखर यादव, माजी नगरसेविका संगीता नितीन सपकाळे आणि नितीन सपकाळे आणि इतर शेकडो कार्यकर्त्यांनी आज उबाठाला सोडचिठ्ठी देऊन स्वगृही परतलेले आहेत. गेल्या 4-5 वर्षापासून या विभागामध्ये होत असलेली कामं, या उल्हासनगर शहरामध्ये होत असलेली कामं, या राज्यामध्ये होत असलेली कामं, शिंदे साहेबांचा वाढता लोकप्रिय हा सगळा अनुभव या दोन्ही नगरसेवकांनी अनुभवला. गेल्या कित्येक महिन्यापासून मनात चलबिचल होती की आपण जायला पाहिजे, परंतु उशीर झाला आहे. परंतु त्यांनी निर्णय घेतला आणि विकासासाठी आणि आपले साहेब या जिल्ह्याला पहिल्यापासून एकनाथ शिंदे साहेबांचा वारसा लागलेला आहे, दिघे साहेबांचा वारसा लागलेला आहे, तर ही परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी, कारण का आता त्यांनी अनुभवलं की ज्या पद्धतीने हे ते उबाठाचं काम चाललं होतं, हिंदुत्व सोडून ते ज्या दिशेने निघाले होते ती दिशा या मराठा शिक्षणाच्या पहिल्या शाखा प्रमुखाला आणि इथल्या शाखा प्रमुखाला शेखर यादव यांना पटत नव्हती की आपण ज्यांच्याबरोबर काडीमोड घेतलेली आहे, ज्यांच्याबरोबर आपण कधी उठत बसत नव्हतो, त्या लोकांबरोबर आपल्याला जाऊन बसायला लागतंय. विकासाच्या कामाखाली काय खीळ बसलेली आहे, आंदोलन होत असताना सुद्धा इथे कुठलंच काम होत नाही आणि ह्या विकास करायचा असेल ह्या शहरामध्ये आणि ह्या वार्डामध्ये तर आपल्याला विकासाच्या बाजून जायला पाहिजे, म्हणून त्यांनी आज तो निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की आमच्या कित्येक गेल्या वर्षापासूनचे कित्येक चांगले संबंध आज त्याचे पुनर्वसन झालेलं आहे. हा गोड अनुभव आज आलेला आहे. पॅनलमध्ये एक माणूस नसताना चौथा माणूस कोण म्हणून या पॅनलमध्ये सतत नेहमी चर्चा असायची, परंतु आम्ही ही चौथी जागा या आमच्या मित्रासाठी कायम ठेवली होती आणि तो चौथा माणूस हा आमच्यामध्ये आज परत परतलेला याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. आज आम्ही सगळेजण या ठिकाणी. मग नितीन सपकाळे असू दे, जो आमचा जुना सहकारी आहे, शिंदे साहेबांना मानणार आहे, त्या प्रभागामध्ये सुद्धा विकास कामाची आज बघितता गती थांबलेली आहे आणि त्या ठिकाणी फक्त बाता मारायचं काम चालू आहे आणि विकासाच्या नावाने शून्य आहेत. यावेळेस नितीन सपकाळे यांनी पण विचार केला की नाही, आपल्याला विकासाच्या बाजूने जायला लागेल, म्हणून त्यांनी पण साहेबांना सांगून आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. पुढच्या या वाटचालीसाठी आम्ही त्यांच्यासोबत असणारच आहोत, परंतु आज उबाठा शून्य मात्र गटावर आलेली आहे आणि याचं अस्तित्व या उल्हासनगर शहरामध्ये संपलेलं आहे. आज जे लोक तिकडे आहेत त्या लोकांची धडपड पडझड आज चालू झालेली आहे. मनामध्ये शंका उपस्थित झालेल्या आहेत की लोक का जात आहेत, परंतु शिंदे साहेबांवर असलेला अतूट विश्वास आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या महाराष्ट्राची वाटचाल आज या सगळ्या लोकांना इथे घेऊन येते. आपण बघत असाल की रोजच्या रोज आज आपल्या शिंदे साहेबांकडे प्रवेश होत आहेत. लोक कंटाळून प्रवेश करतायत. ज्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली त्या आश्वासनं आता हवेत विरळलेली आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये उबाठाला किंवा विरोधक म्हणून इथे कोणी राहणार नाही याची आशा नक्कीच बाळगतो. आणि आज अतिमहत्वाचा आणि चांगला विषय म्हणजे आज ही मध्यवर्ती शाखा, जी ही ऐतिहासिक मध्यवर्ती शाखा ही कित्येक दिवस त्या ठिकाणी पडली होती, आज त्यांच्याकडनं सोडून शेखर यादव यांनी त्यांच्या समेत ही शाखा पुन्हा एकदा शिवसेनेचा धनुष्यबाण ह्या त्या ठिकाणी लागलेला आहे. मला वाटतं ही मध्यवर्ती शाखा आता पुनर्जीवित झालेली आहे. उल्हासनगर शहराची मुख्य शाखा म्हणून आता ही आजपासून कार्यरत झालेली आहे. मी या प्रसंगी आमचे प्रवक्ते सोनवणे साहेब, शहर प्रमुख रमेश चव्हाणजी, माजी नगरसेविका सुर्वे मॅडम, माजी महापौर यशस्विनी नाईक मॅडम आणि इतर असंख्य कार्यकर्ते, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी आज ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आता ह्या ठिकाणून शिवसेनेची पुन्हा एकदा घोडदौड चालू होऊन जाईल आणि असलेला हा विकास आता पुन्हा इथे जिथे कुठे खंडला होता तो खटला म्हणजे खुंटला नव्हता, कुठेतरी खंत होती, ती खंत आता दूर होईल आणि ह्या इथे चालू होईल. मी ह्या दोन्ही नगरसेवकांना, त्यांच्या समेत आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.